पळता पळता दमला दमला हा काळ हा सक्त आहे थोडा थोडा, पळता पळता दमला दमला हा.
ओ पाटील, आज संध्याकाळी क्रिकेट.
काय पाटील, इतक्यात रनआउट? लावा Iodex active muscle care cream, जे देते रोजच्या थकव्यामुळे होणाऱ्या वेदनेपासून जलद आराम.
मराठा समाजाला फसवण्याचं काम करते. गेले कित्येक मोर्चे शांततेत निघाले आहेत. हे पण मला वाटतंय आज आपले मुख्यमंत्री, सन्माननीय मुख्यमंत्री साहेब जे आता या आंदोलनाला आम्ही चार महिन्यापूर्वी निवेदन दिल्यानंतरही आमची सोय झालेली नाही. पहिल्या वेळेस जेव्हा आलो होतो तेव्हा पूर्ण सोय केली होती. आता त्यांना हे आंदोलन मोडीस काढायचं आहे. जाणून बुजून ते मराठा समाजाला टार्गेट करते असं मला दिसून येतंय.
पण मला काय म्हणायचं, एवढा फडणवीस, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस व्यवस्था होऊ शकते. मग आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, व्यवस्था करू शकतात. त्या देवेंद्र फडणवीसला जाणून बुजून व्यवस्था करायचं नाही मराठा समाजाची. का देवेंद्र फडणवीसला माहित आहे मराठा समाज म्हणजे आमचे प्रस्थापित म्हणतो बरं, आम्ही गरजवंत नाही, प्रस्थापित नेते लाचार एका पक्षाचे दोन पक्ष करू शकतात. ज्या अजितदादा पवारला रात्रभर चकी फिशिंग फिशिंग म्हणणाऱ्या दुसऱ्या दिवशी त्याला अर्थ खातं देता, तुम्ही अर्थमंत्री देता, सिंचन घोटाळा, सदन घोटाळा, छगन भुजबळ अशा लोकांना तुम्ही मंत्रीपदात घेता. त्याला माहित आहे हे लोक येतात, पण गरजवंत आणि जातीवंत मराठे पस्तीस किलोचा जरांगे पाटील, अडीच एकर जमीन जरांगे पाटलाला एका हाकेवर एवढे लोक जमा होतात. हे आदर्श शक्ती फक्त जरांगे पाटलांमुळे आहे. मग या जरांगे पाटील मॅनेज होईनात, कोणा कॉम्प्रोमाइज करणार जरांगे पाटील
पण जरांगे पाटलांमागे कोणाचा तरी राजकीय वरदहस्त आहे असं म्हटलं जातं.
नाही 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 राजकीय वरदस्त नाही. मी तुम्हाला सांगतो एक माझा छोटासा अनुभव, मी पहिल्या आंदोलनापासून सक्रिय आहे. समाज आहे, समाज आदर्श शक्ती समाजाची आहे. आमचा
सेनापती इमानदार लागल्यामुळं पूर्ण मराठा समाज त्यांच्या मागे आहे. त्यांच्या मागे राष्ट्रवादीचा म्हणले पहिलं, नंतर अजित पवारचा म्हणले, शिवसेनेचा आहे म्हणले. त्यांना फक्त काही बोलून हे आंदोलन मोडीस काढायचं आहे. त्यांना काहीतरी कारण पाहिजे. पण आमचा सेनापती इमानदार लागल्यामुळं आम्ही हे जो पूर्ण समाज, मराठा समाज त्यांच्या मागे आहे आणि पुढे पण राहणार आहे.
पण ज्या पद्धतीने आता आंदोलन छेडण्यात आलेलं आहे, आता काही वेळातच मनोज जरांगे पाटील आंदोलनाला देखील म्हणजे उपोषणाला बसतील. काय वाटतं सरकारकडे काय मागणी असेल? म्हणजे ज्या आरक्षणाच्या मागण्या आहेत त्या असतीलच, परंतु त्या व्यतिरिक्त सरकारकडे काही पुन्हा मुदत देईल दिली जाईल सरकारला वाटतं?
नाही नाही सरकारला बघा तुम्ही, आम्ही आज सतत जिवंत दोन वर्ष झाले आंदोलन सतत जिवंत चालू आहे. वेळ किती द्यायचा? दोन वर्ष झाले, सहा महिने चार महिने गिरीश महाजन साहेब आले, ते वेळ मागून वागून वेळ देऊन देऊन, बरं समाज किती वेळ अंत पाहिल? तुम्ही आमचा अंत का पाहता हो मराठ्याचा? वेळ किती देणार? तुम्हाला सांगतो, सत्ता बदलायला तुम्ही रातोरात सत्ता बदलता आणि अभ्यास करायला दोन दोन वर्ष लागतात. तुम्ही हैदराबाद गॅजेट आणल्या, शिंदे समिती त्याच्यावर अभ्यास करते. असा काय अभ्यास करते? बाबासाहेब आंबेडकरांनी, महामानवानी घटना लिहिली, एवढी मोठी देश चालते, त्याच्यावर आपल्या पायाखाली मुंगीला सुद्धा मारायचा अधिकार नाही. आणि यांनी हैदराबाद गॅजेटचा अभ्यास करायला एवढा वेळ लावतेत. वारे वा सरकार, असं कसं जाणून बुजून त्रास देते?
नाही, नक्कीच सरकार त्रास देत आहे. फडणवीस स्वतः बोलतात की म्हणजे कायद्याच्या म्हणजे स्वरूपामध्ये जर पाहायला गेलं तर ओबीसी मधून कुठेतरी आरक्षण देता येणार नाही. त्या संदर्भात तुमचं म्हणणं काय?
कसं देता येणार आहे? विदर्भातले मराठी मराठी, खानदेशले मराठी मराठी, मग महाराष्ट्रातले मराठी नव्हत कोण होईल? का देता येणार? आमची रोटी बेटी व्यवहार होऊ शकतो, हा रोटी बेटी व्यवहार होऊ शकतो, मग आम्हाला आरक्षण का देता येणार?
विदर्भातल्या आणि मराठवाड्यातल्या बायलेकी इकडच्या तिकडे रोटी बेटी होऊ शकतात, मग आम्हाला आरक्षण का नको?
आरक्षण का देता येणार?
कोण्या मुद्द्यावर देता येत नाही? तुम्हीच म्हणता आमचा रोटी बेटी तिकडची बायलेक आमच्याकडे देऊ शकतात, आमची बायलेक तिकडे देऊ शकतात, मग आम्हालाच आरक्षण का नको? विदर्भातल्याला आरक्षण
काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं, का असं का कारण, काय कारण आहे?
कारण काहीच नाही. हे आम्हाला हे मराठा समाजाला हे ब्राह्मण देवेंद्र फडणवीस हा हे मराठा दोषी आहे, मराठा दोषी ब्राह्मण देवेंद्र फडणवीस.
मराठा दोषी, मराठा दोषी सरकार आहे, ब्राह्मण मराठा दोषी देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. माझा सरळ सरळ आरोप आहे.
सरळ सरळ.
का हैदराबाद गॅजेट? आम्ही निजामकालीन आहोत साहेब, आम्ही नांदेड, हिंगोली, परभणी, मराठवाडा पूर्ण आम्ही निजामकालीन आहोत. निजामकालीन आमच्या निजामकालीन नोंदणी घटल्या, मग आम्हाला निजामकालीन नोंदणी, आम्हाला मुघलानं आमच्यावर राज्य केलं तर बी आमच्या नोंदणी सुरक्षित ठेवल्या. मग तुम्ही हैदराबाद गॅजेट घ्यायला काय हरकत आहे तुम्हाला? सातारा संस्थान, बॉम्बे गॅजेट, आम्ही हिंदू आहो ना, मग मराठा आणि कुणबी बरे झालो देवा कुणबी झालो, आम्ही कुणब्याचे लेकर आहोत, शेतकऱ्याचे लेकर आहोत, मग आमचा अंत का पाता हो, अंत पाहू नका सरकार.
अंत करून बघा मराठ्यांचं, हे किती त्रास द्यायला लागले, ते जाणून बुजून सगळं करायला लागले ते. मग आता हे असं जर चाललं भविष्यात तर लय अवघड आहे विषय.